आहे आता. यानंतर मी या मुलींना वेळ देतोय घड्याळीमध्ये दाखवायचे. Fifty minute past two, fifty minute past two, fifty minute past two, दो fifty minute past two, fifty minute past two. बघा, फक्त श्री सिद्धी आणि गायकवाडनी बरोबर दाखवलेलं आहे. आ, संस्कृतीचं आणि आराध्याचं चुकलेलं आहे. एक वाजून पन्नास मिनटं दाखवलेली आहेत. हां, ह्या दोघी आज ह्या चौघीपैकी विनर आहेत. तिच्या लक्षात आलं नाही. फिफ्टी मिनिट पास्ट टू, दोनच्या पुढे आपला तास काटा असला पाहिजे. श्री सिद्धीचं आणि गायकवाडनी बरोबर केल्याबद्दल त्यांचं टाळ्या वाजून अभिनंदन करा.